<laughs> गोलू मोलू कसा आहे गोलू मोलू?
वो यार है जो खुशबू की तरह, जिसकी जुबान उर्दू की तरह, मेरी शाम रात मेरी कायनात, वो यार मेरा सैया सैया, चल छैया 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 छैया, चल छैया छैया.
असे सगळे कारनामे केल्यानंतर आमच्या जनतेला होती उत्सुकता बीचवर जाण्याची आणि आज होळीचाही दिवस, त्यामुळे सगळी जनता एकदम फॉर्ममध्ये. तत्पूर्वी आपण ऐकूया ही चांगलीशी रील.
तुझा मानाचा मान घेऊन येतात भक्त या कारले डोंगराव, वार घुमे अंगान तुझे संगान, उमर उरवतान देवलाव तुझे नावानी नवरते दर्यान सागरान.
नाच नाच हा. आमची सगळी जनता खाली उतरली आणि हे बघू शकता तुम्ही काय निसर्ग आहे गोव्याचा. हे निसर्ग खतरनाक. तुम्ही या, बघा, आनंद घ्या. तत्पूर्वी तुम्ही सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. असो, तुम्ही बघू शकता की अखंड असं बीच आणि सगळीकडे सगळी जनता मौज मस्ती करत आहे आणि आज होळीचा दिवस असल्यामुळे प्रचंड गर्दी. त्याचबरोबर व्हेज नॉनव्हेज आणि फेनीसुद्धा इथे घेणारे बरेच आपल्याला आढळले. असो, आपल्याला एन्जॉय करायचा होता. आमची सगळी जनता फक्त एन्जॉय करण्यासाठी आली आहे आणि त्यासाठी तुम्ही बघू शकता की तिकडे एक व्ह्यू घेण्याचा प्रयत्न की छान वेगवेगळ्या हॉटेल्स आहेत आणि त्या हॉटेल्सला चांगल्या चांगल्या प्रकारचे पदार्थसुद्धा खायला इथे मिळतात. आपण पण त्याचा आनंद घेऊच. तत्पूर्वी तुम्ही बघू शकता की आमची सगळी जनता इथे तुम्हाला दिसतोय आली आहे आणि मस्त मग आता थोडीफार होळी होऊन जाऊ देऊ आणि त्यानंतर सगळी जनता आपली जाईल बीचवरती. तोही व्हिडिओ यामध्ये येईलच महाराज फॉर्ममध्ये. आणि ही सगळी जनता पळापळी करते, मस्त आपली आपली आनंद घेण्याचा प्रयत्न करते. यो कडक. तर मग मित्रांनो बघा आता आणखी काय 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 कारनामे होतात. मस्त वाटतंय वातावरण एकदम टाईट आणि सगळी जनता त्यांच्या त्यांच्या एन्जॉयमध्ये गुंतलेली आहे. कोणी काय कोणी काय करतंय, कोणी इकडे हिंडतंय, कोणी तिकडे हुं हिंडतंय. आपण लावला आहे स्टेडी एका ठिकाणी कॅमेरा आणि त्यामध्ये विविध दृश्य विविध क्षण टिपण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्ही बघा मस्त मस्त असा हा आनंदी आनंद बीच. आता इकडे बरेचसे लोक जमले आहेत तिकडे इकडे सगळीकडे. होली है होली है बुरा न मानो होली है. यू आमची सगळी जनता जे नाही ते पराक्रम करण्याच्या तयारीत आणि केलेही तसेच. होळीचा राग येऊ नका देऊ मास्तर.
करके अगर यही कहीं पे है तो गाड़ी के पास आना है आपको। अर्जित करके छोटा बच्चा मिला है प्रकाश, अगर यहाँ कहीं पे भी है तो अपने बच्चे को लेके जाना है।
बोटीचा आस्वाद घेण्यासाठी सगळी जनता बसली बोटीत आणि धमाल करते. समुद्रकिनारा तो कोकणाचा असो किंवा गोव्याचा, तेथे गर्दी जमणार म्हणजे जमणार, कारण मनमुराद मनसोक्त आनंद घेण्यासाठी पर्यटक तिथे येतात आणि त्यातलेच आम्ही काहीसे. मग काय, धमाल केल्याशिवाय पर्याय नाही. सगळ्या जनतेने तुफान धमाल केली.
योगा व्हिडिओ काढ ना. माग ना ये ना इथं तरी ये, नाही तर साईडला थांब थोडस.
प्रकाश करके अगर यही कहीं पे है द्रोणा घाटी के पास आना है, आपका अर्जित करके छोटा बच्चा मिला है। प्रकाश अगर यहाँ कहीं पे भी है तो अपने बच्चे को लेके जाना है।
लो गोवा.
अशी सगळी गंमत जमत करून आमची सगळी फौज निघाली आता अ, नावेत बसायसाठी आणि मग बघूया काय करते ही जनता. हे सगळं झाल्यानंतर हनुमान सरांचा आपल्याला slow sorry sorry solo dance बघायला मिळाला आणि तो पण खतरनाक. तर मग बघायला विसरू नका. यो. आणि अशा प्रकारे मग आमची राहिलेली जनता त्यांना सोबत आली आणि मग सर्वांनी राडा उडवला. आपले दत्ताभाऊ इकडे रंगत आले ढिचक ढिचक.
अशी सगळी तुफान मस्ती केल्यानंतर आमची सगळी जनता भुकेली झाली आणि मग आम्ही गेलो जेवायला. अ, जेवल्यानंतर तुम्ही बघा सरांचा वाढदिवस होता आणि वाढदिवस साजरा केला. गोव्याला येऊन हनुमान सर कशी मजा करतायत ते आपल्या मित्राला सांगताना हनुमान सर.
काय ना सर कशात? अहो काय राव, आठवण येते हो तुमची आम्हाला. अहो आठवण येते, मिस करता तुम्हाला आम्ही.
प्रत्येक गाण्याला प्रत्येक गाण्याला मिस करतो तुम्हाला.
काय होतं, काय होतं?
बोडके सरांचे शेवटचे दोन घास झाल्यानंतर आपण व्हिडिओ संपवू. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हनुमान बोडके सरांचे शेवटचे दोन घास होतील आणि हा व्हिडिओ संपून जाईल.
जितना सोडली पाहिलं ना, रातच्या बारा वाजले तर या बोडके सर मटणच खाते.
तर मग सबस्क्राईब करायला विसरू नका.
बिचारी कोंबडीचा जीव घेतला रे त्या भाताने रे. सर, त्या भाताचं कसं व्हायचं हो सर, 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 सर.
हां हां हां
की जर मी दोन दिवस अजून गोव्यामध्ये मुक्काम ठोकलो कायमस्वरूपीसाठीचा तर गोवा राज्याला महाराष्ट्रासारखी भीषण अशी टंचाई निर्माण होईल, तेही अन्नधान्याची व खाद्यपदार्थाची, आणि गोव्याला, या छोट्याशा गोव्याला दुष्काळ जाहीर करावा लागेल.
अच्छा हां खाद्याची.
त्यामुळं मी लवकरच लवकरच उद्याच्या उद्याच्या उद्या गोव्यातून बाहेर पडेल आणि मी आपल्या महाराष्ट्राकडे मार्गस्थ होईल.
वा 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 टाळ्या.